मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत.
बारामतीबद्दलचा दादा दादा बारामतीबद्दलचा प्रश्न आहे. तरुणांना संधी देण्याच्या मुद्द्यावरून तरुण म्हणून जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काही लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जर च- आमच्या जनतेचा तसा कल असेल कार्यकर्त्यांचा, तर पार्लमेंटरी बोर्डामध्ये जरूर तोही विचार केला जाईल.
तुम्ही पण पॉझिटिव्ह आहात का जय पवारांना जय पवारांना विधानसभेला?
पार्लमेंटरी बोर्ड आणि त्या भागातले कार्यकर्ते जे काही मागणी करतील ते करायला आम्ही तयार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.